त्या प्रकरणाच्या संदर्भात विषय आहे तो तपासाचा भाग आहे.
कातडी निघायची बारी येईल आता.
आज त्याच्यावरची टिप्पणी करणं संयुक्तिक होणार नाही, परंतु आज प्रथमदर्शनी जो खंडणीचा एफ आय आर आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये पी सी आर मागितली, त्यांना चौदा दिवसाची पी सी आर त्या ठिकाणी
आपण मीडिया मीडिया ट्रायल उल्लेख केला होता तुम्ही.
मीडिया ट्रायल होत असल्याचा अ, उल्लेख केलेला आहे.
याच्यामध्ये याच्यामध्ये मी आज आम्ही जशी वकिली व्यवसाय करतो तसे अनेक खंडणीचे गुन्हे पाहिले, परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं, म्हणजे मी दोन हजार सहापासून वकिली करतो, ते आज दोन हजार चोवीस आहे.
पॉलिटिकल प्रेशर काय आहे? कोण आहे रे हे?
आजपर्यंत कित्येक खंडणीचे गुन्ह्याची प्रकरणाची हाताळणी केली, परंतु या ठिकाणी मला सांगावं मीडिया ट्रायलच्या मध्ये म्हणजे मीडिया ट्रायल जे आहे ते चौदा दिवसाची सुद्धा कोर्ट पोलीस कस्टडी देतं. कारण प्रकरण जर पाहिलं, ज्या गुन्ह्याला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे ते पण तीनशे आठ पाच चुकीचं लावलेलं आहे. ते जर लावलं नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सात वर्ष शिक्षा असल्या नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं. अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने हे प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आहे ते जीव आलेला आहे. अदरवाईज अदर दॅन वाल्मिक कराड जर कुणी असता.